तिसरी पिढी आमची याच्यामध्ये आहे अंजीर शेतीमध्ये. आम्ही स्पेशल हेच आहे की देशातली आपण पुन्हा रेड फिग व्हरायटी आहे हे आपण स्वतः विकसित केलेली आहे. एका फांदीला आता तुम्ही बघू शकता तर दोन नव्हे तर चार चार अंजीर एका पानापाशी निघतो. सर्वसाधारण एका फांदीला एकच अंजीर असतो, तर एका फांदीपाशी दोन दोन, तीन तीन, चार चार, पाच पाच अशा प्रकारची मालाची सेटिंग सर्वसाधारणपणे तुम्हाला कुठेही बघायला मिळत नाही. अगदी आता 45-50 वर्ष झालं आम्ही त्याच्या म्हणजे आजोबा असतील, वडील असतील आणि आमची तिसरी पिढी याच्यामध्येच गेल्यामुळे थोडक्यात ह्याच्यामध्ये आमची PhD झालेली आहे.
बरोबर आहे.
आमच्या तिथे लोकांचं शिक्षण कमी आहे, पण अगदी पानाकडे जरी बघितलं तरी अगदी 10-12 वर्षाचा मुलगा सांगू शकतो ह्या पानाला रोग कुठला आहे. तर तुम्ही ह्या अंजीर शेतीमध्ये जर वळाला तर अगदी 10-10, 12-12 लाख रुपयाचं उत्पन्न ह्या अंजीर शेतीमध्ये मिळतंय. आणि सर्वसाधारण जसं याचं वर्ष वाढेल, जसं याचं दिवस वाढतील, 4 वर्षाची बाग, 5 वर्षाची बाग, 8 वर्षाची बाग, 10 वर्षाची बाग, जसंही वर्ष वाढेल तसं उत्पन्न लाखोंनी वाढत चालतंय.
नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून शेती क्षेत्र असेल, उद्योग क्षेत्र असेल किंवा शेतीला पूरक असणारे उद्योग असतील, यामध्ये ज्या दिग्गज लोकांनी काम केलेले आणि विशेष काम केलेले आहे त्यापैकी एक दौंड तालुक्यातील खोर या गावातील डोंबे बंधूंनी काम केलेले आहे. विशेष म्हणजे मागील त्यांच्या काही पिढ्यांनी या शेतीमध्ये काम केलेले आहे. आपण पाहतो की एखादी जर प्रजात असेल किंवा एखादं पीक असेल नव्याने विकसित होत असेल तर त्याच्या पाठीमागं खूप मेहनत असते. आणि अंजीर शेतीचा जर काही भाग बघितला तर त्यांच्या परिसरामध्ये ही शेती आहे. अगदी डोंगर बाग आहे, दऱ्या आहेत, खोऱ्या आहेत आणि जिथे पिण्यासाठी पाणी नाही तिथे अशा प्रकारच्या ह्या फळबागा फुललेल्या आहेत. विशेष म्हणजे त्यांचं शेती क्षेत्रामधलं असणारं काम, ह्या कामाचा महाराष्ट्रामध्ये विस्तार झाला पाहिजे आणि अनेक लोक अंजीर शेतीकडे आले पाहिजे, कारण अंजीर हे व्यापारी पीक आहे, तुम्हाला याच्यामधून जास्तीचा नफा मिळणार आहे. पारंपरिक शेतीला फाटा देत तुम्ही जर आधुनिक शेतीकडे वळलात तर शेती क्षेत्रामध्येही बदल होईल आणि आपण काहीतरी वेगळं करतोय याच्या पण भावना शेतकऱ्यापर्यंत जातील, हा त्यांचा उद्देश आहे. या शेतीमध्ये येण्यासाठी महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, म्हणजे एकंदरीत जी प्राथमिक माहिती आहे, एकंदरीत हवामान कसं असलं पाहिजे, जमीन कशी असली पाहिजे किंवा लागवडीपासून तर अगदी हार्वेस्टिंगपर्यंत ज्या ज्या साधन सामग्रीची तुम्हाला आवश्यकता लागणार आहे त्या संदर्भात सविस्तर मुद्द्यासोबत त्यांच्यासोबत चर्चा आपण करणार आहोत. तर चला मग करूया सुरुवात. नमस्कार सर, उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सबंध महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आपला परिचय सांगा.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र अजित डोंबे. तर खोरगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी आमची अंजीर शेती आहे.
सर, उद्योग भरारी प्लॅटफॉर्म गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्र भ्रमण करत आहे. विशेष म्हणजे शेती क्षेत्रातले जे जे जाणकार लोक आहेत आपण त्यांना भेटी देत असतो आणि सबंध महाराष्ट्रभरामध्ये आपलं अंजीर शेतीमध्ये पिढ्याना पिढ्या नाव आहे. म्हणजे आम्ही इथं चर्चा केल्यानंतर आमच्या एक लक्षात आलं की तुमच्या काही पिढ्या अंजीर शेतीमध्ये काम केलेले आहे आणि मी पाहिलं तुमच्या परिसरामध्ये इतर पिकापेक्षा अंजीर शेतीची लागवड जास्त आहे.
काय कारण आहे की तुमच्या भागामध्ये अंजीर शेती जास्त आहे?
अंजीर पीक आमच्या भागामध्ये असल्याचं जास्त असल्याचं कारण एकच आहे की आमच्या इथं पिण्याच्या पाण्याची समस्या आहे. इथं एकदम कमी प्रमाणामध्ये पाणी असतं.
हम्म, हम्म.
तुम्ही येताना जर बघितलं असेल डोंगर दऱ्यामध्ये ही आमची थोडीफार जमीन आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी 500 ते 1000 झाड आहेत.
हम्म. बरोबर आहे.
हे जे अंजीर पीक आहे मुळातच ह्याला पाणी कमी प्रमाणात लागतं. जुन्या लोकांनी अंजीर शेतीवरती काम केलं.
हम्म.
आता जो नवा युवक, नवी पिढी जी अंजीर शेतीमध्ये काम करते ते अधिक टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञान वापरून काम करते.
बरोबर आहे.
तर सर्वसाधारण 20 वर्षापूर्वी एका झाडाला 30-40 किलो माल निघत होता. त्याच झाडाला आम्ही 100 ते 120 किलोचं त्याला फळ किंवा माल निघला जातो.
हम्म.
अशाच पद्धतीने आम्ही चांगल्या पद्धतीचं त्याच्यावरती काम करतोय. सेंद्रिय खत आणि बाकी खताचं चांगलं नियोजन करून पूर्ण झाडे आम्ही सेट केलेले आहेत.
हम्म, हम्म.
या भागामध्ये पाणी कमी असल्यामुळे त्या शेतीचं बरोबर चांगलं नियोजन झालेलं आहे.
आणि जसं मी आता तुमच्या दौंड तालुक्यातून इकडे खोर गावाकडे निघालो की आपल्याकडे इथं डोंगराळ जमीन जास्त आहे.
हम्म.
म्हणजे खडक दिसतोय अगदी.
हम्म.
आणि खडकाळ जमिनीत तुम्ही आता ही बाग आली तुमची, तर महाराष्ट्रात जर ज्या शेतकऱ्याला अशा प्रकारचं पीक त्यांच्या शेतीत घ्यायचं असेल तर त्यांनी जमिनीची निवड कशी केली पाहिजे?
जमिनीची निवड सर्व प्रथम की आपल्या जमिनीमध्ये की पाण्याचा निचरा झाला पाहिजे अशी शेतजमीन आपली पाहिजे. आज पाणी दिलं तर ते लगेच 2 तासात ते हे झालं पाहिजे, जिरलं पाहिजे जमिनीमध्ये.
जिरलं पाहिजे.
नाहीतर जर काळ्या मातीच्या जास्त जर हे असेल तर त्याच्यामध्ये ते अंजीर पीक जास्त येत नाही, मुळ्या वगैरे त्याच्या कुसतात. म्हणजे सर्वसाधारण त्याला जर पाणी दिले तर ते पाणी एक एक दोन दोन दिवस जर राहिलं, 12-12 तास जर त्या शेतजमिनीत राहिलं तर ते काय कामाचं नाही. आता पाणी दिलं तर निचऱ्याची जमीन पाहिजे. तुम्ही बघू शकता खाली असे दगडी वगैरे अशा आहेत, अशी पद्धतीची जमीन शेतजमीन त्याला लागते.
हो. हवामानाचा एक विषय आहे, कारण आपल्याकडचं जे हवामान आहे ते उष्ण प्रकारचं आहे, कोरड्या स्वरूपाची हवा आहे आपल्याकडं.
हा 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 हा
म्हणजे प्रत्येक प्रादेशिक विभागात वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला हवामान पाहायला मिळणार आहे.
हम्म.
तर मग हवामान कसं असलं पाहिजे?
हवामान ह्याला उष्ण कटिबंध म्हणजे जे आपलं जे वातावरण आहे आता 39 पासून 42 पर्यंत जातं डिग्रीच्या आणि डिग्री, आणि जे रेग्युलर टेम्परेचर आपलं आहे ते 28 पासून 33 पर्यंत असतं.
बरोबर आहे.
याच टेम्परेचर मध्ये ते येतं. जे कमी टेम्परेचर असेल तर उलट येणार नाही. सर्वसाधारण 26च्या पुढे टेम्परेचर त्याला पाहिजे. हा, 26 डिग्रीच्या पुढे जर असेल तर त्या कुठल्याही याच्यामध्ये येतं.
26च्या पुढे टेम्परेचर.
आणि सर्वसाधारण आपला राजस्थानपर्यंत आपली जी आपली रोप वगैरे आपण जे बनवून देतोय ते राजस्थान असेल, गुजरात असेल, तमिळनाडू असेल, आंध्र प्रदेश असेल, केरला असेल, या 8 ते 10 राज्यांमध्ये आपण त्याची लोकांना निवडक अशी रोपे बनवून देत असतो. त्याच्यामुळे कुठल्याही राज्यामध्ये सहज ते येऊन जाते.
येऊन जाते, म्हणजे अडचण ती नाही आपल्याला.
हा, अडचण अजिबात ती नाहीये.
बरोबर आहे. म्हणजे जमीन असेल, हवामान असेल, महाराष्ट्र सुटेबल आहे.
महाराष्ट्र तर सुटेबल आहेच, त्याचं काय हेच नाही.
मग अडचणच नाही.
महाराष्ट्रात तर कुठेही आपण करू शकतो, कुठल्याही जिल्ह्यामध्ये, कुठल्याही तालुक्यांमध्ये सहजरित्या आपली अंजिराची रोपे चांगल्या पद्धतीची येऊ शकतात. आणि आपल्यापेक्षा जी आमची बाग आहे ह्याच्यापेक्षा अजूनही चांगली कदाचित येतील, पण लोकांनी त्याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत.
बरोबर आहे अगदी. आता सर हवामान किंवा जमीन असेल इथपर्यंत ठीक आहे, परंतु याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की अंजीर रोपाची निवड. आता जर विचार केला तर भरपूर प्रकारच्या व्हरायटी आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या जाती आहेत. आता तुम्ही केले अगदी म्हणजे उंच उंच झाडं झालेत, भरगच्च असे अंजीर लागलेले त्याला, तर कुठल्या जातीची निवड करणं अत्यावश्यक आहे?
आता निवड करताना तशा प्रामुख्याने अंजिरामध्ये 4-5 व्हरायटी आहेत. एक पुरंदर व्हरायटी आहे, दिनकर व्हरायटी आहे. आता नवीन आम्ही जी विकसित केलेली आहे ती पुन्हा रेड फिग त्या नावाची आहे, पुन्हा जम्बो रेड फिग त्या नावाची आहे, परत डायना, टर्की ब्राऊन अशा विविध प्रकारच्या व्हरायटी आहेत. पण आपल्या वातावरणामध्ये सुटेबल अशी व्हरायटी पुन्हा रेड फिग अंजीर, पुन्हा रेड फिग म्हणले जाते. ही व्हरायटी सगळ्यात एक नंबर आणि चांगली आहे. कुठल्याही टेम्परेचर, कुठल्याही ह्याच्यामध्ये ते अगदी चांगल्या पद्धतीची येते. तुम्ही फळांची साईज बघितली तर तुम्ही महाराष्ट्रभर कुठेच असा बाग बघितला नसेल असा आपला बाग आहे.
बरोबर.
अगदी आता 45-50 वर्ष झालं आम्ही त्याच्या म्हणजे आजोबा असतील, वडील असतील आणि आमची तिसरी पिढी याच्यामध्येच गेल्यामुळे थोडक्यात ह्याच्यामध्ये आमची PhD झालेली आहे.
बरोबर आहे.
आमच्या तिथे लोकांचं शिक्षण कमी आहे, पण अगदी पानाकडे जरी बघितलं तरी अगदी 10-12 वर्षाचा मुलगा सांगू शकतो ह्या पानाला रोग कुठला आहे.
बरोबर आहे. म्हणजे आपण आता कृषी क्षेत्रामध्ये अनेक तंत्रज्ञान विकसित होत चाललेले, त्यामुळं रोग ओळखायला म्हणा किंवा लगेच आपल्याला समजतं.
हम्म हम्म
परंतु तुमच्या गावाचा इतिहास असा आहे की म्हणजे भरपूर पिढ्यांनी अंजीर शेतीमध्ये काम केले, पान बघितलं की सांगता त्याला कुठल्या प्रकारचा रोग आणि काय, म्हणजे असे जाणकार आपल्या इकडे पाहायला मिळतात शेती क्षेत्रामध्ये.
100% कुठला प्रकार आहे, 100%.
सर, एकंदरीत महाराष्ट्राचा विचार जर केला तर ज्या ज्या शेती क्षेत्रात असेल किंवा अनेक उद्योजकांना मी भेटी दिल्या, परंतु अंजीर शेतीला भेट देत असताना एक गोष्ट लक्षात आली की असे जे आता या ठिकाणी आपल्याला दोन दोन अंजीर दिसतात, एका पानाच्या जवळ अगदी दोन दोन अंजीर मला दिसत आहेत, तर साधारणपणे असं चित्र आपल्याला कुठं पाहायला मिळत नाही, आपल्याकडे दिसतंय. सर, काय विशेष आहे?
विशेष याच्यातलं आमचे जी पूर्वज आहेत म्हणजे आमचे जे वडिलोपार्जित जे आहेत म्हणजे तिसरी पिढी आमची याच्यामध्ये आहे अंजीर शेतीमध्ये. आम्ही स्पेशल हेच आहे की देशातली आपण पुन्हा रेड फिग व्हरायटी आहे हे आपण स्वतः विकसित केलेले आहे. सर्वसाधारण एका पानापाशी एकच अंजीर असतो, पण तुम्ही बघू शकता एका पानापाशी 3-3 2-2 अंजीराचं हे जे विक्रम आहे हा सर्व तुम्ही कुठं बघितलाही नसन आणि कुठं बघताही येणार नाही तुम्हाला.
म्हणजे
कारण ह्याचं जे आपली रोपे आहेत हे निवडक स्वरूपाची आपली रोप आहेत. एका फांदीला आता तुम्ही बघू शकता तर 2 नव्हे तर 4-4 अंजीर एका पानापाशी निघतो. सर्वसाधारण एका फांदीला एकच अंजीर असतो, तर एका फांदीपाशी 2-2 3-3 4-4 5-5 अशा प्रकारची मालाची सेटिंग सर्वसाधारणपणे तुम्हाला कुठेही बघायला मिळत नाही. आमची जी काही वडिलोपार्जित आहे त्याच्या या झाडांवरती चांगल्या पद्धतीचं 40-50 वर्षाला चांगलं काम करतायत, त्यामुळेच हा रिझल्ट कदाचित आम्हाला त्याच्यामध्ये काम करता आलं. कारण त्यांनी 80% काम करून ठेवलं होतं, फक्त 20% करायचं राहिलं होतं, ते आम्ही पूर्ण केलेलं आहे.
तुमच्या पुढच्या पिढीने ते पूर्ण केलं.
हा, पूर्ण केलेला आहे.
बरोबर आहे. म्हणजे बोला बोला.
तर तुम्ही आतमध्ये इकडे पण दाखवू शकता कशा पद्धतीचं हे झाड सेट केलेलं आहे. सर्वसाधारण एका झाडाला 120 ते 110 किलोचं त्याला फळं लागतात. सर्वसाधारण एकरी 21 ते 22 टनाचं विक्रमी असं उत्पादन आम्ही यावर्षी घेतलेलं आहे.
बरोबर आहे सर, अगदी चांगल्या पद्धतीने तयार केलेली बाग आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर सर, आता या ठिकाणी पाणी चालू आहे आपल्या शेतीला. मला प्रश्न असा विचारायचा आहे तुम्हाला, एकंदरीत लागवडीपूर्वीची मशागत किंवा लागवडीसाठी आपण कशी काळजी घेतली पाहिजे किंवा लागवड कशी केली पाहिजे?
सर्वसाधारणपणे ज्याही आपण कुठल्याही नर्सरीतून रोपे घेणार आहोत तर त्या शेतकऱ्याने किंवा त्या नर्सरीवाल्याने रोपे कुठून आणली आहेत तर सर्वात प्रथम त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. समजा हे जी आमची बाग आहे याच्यामध्ये 200 रोप बसलेले आहेत एकरी, तर त्याच्यातली 10 रोप अशी असतात की त्याला चांगली फळच लागत नाही, किती खायला टाका, खतं टाका, फळं लागत नाही. जर त्या 10 रोपांची जर आपण कटिंग घेतली तर ती कच्चीच जाणार आहे, म्हणजे त्या रोपांना फळं व्यवस्थित लागणार नाही. तर आम्ही काय करतो, निवडक स्वरूपाचे, आता तुम्ही बघताय ना, हे एका झाडाला, एका फांदीला, एका पानाला कसे 4-4 5-5 अंजिराचे स्वरूप लागलेलं आहे. सर्वसाधारण फांदीचा विचार केला तर 100 फळं लागलेले आहेत. तर याच झाडाची कटिंग जून महिन्यामध्ये आम्ही घेतो आणि याचंच रोप बनवतो. जर याचंच रोप जर चांगलं पद्धतीचं बनलं तर ते निरोगी रोप असतं, हेल्दी रोप असतं. आणि अशाच पद्धतीचं रोप जर आपण वापरलं तरच आपली बाग सेटअप होऊ शकते. त्यानंतर हा झाला रोपांचा प्रश्न. त्याच्यानंतर दोन झाडाच्या अंतरमधला प्रश्न असेल तर सर्वसाधारण मुरमाड क्षेत्र जर आपलं असेल, अशा पद्धतीचं मुरमाड क्षेत्र जर असेल तर 10 बाय 15 किंवा 15 बाय 15 अशा दोन आपण ह्याचा सिस्टमचा वापर केला पाहिजे. 10 बाय 10 वरती 435 रोपं बसतात किंवा 10 बाय 15 वरती 225 रोपं बसली जातात आणि 15 बाय 15 वरती 190 ते 193 रोपं बसली जातात. अशा पद्धतीचं दोन झाडाचं अंतर आपल्याला डिसाईड करायचं असतं. सर्वसाधारण जमिनीचा कस जो असतो हा मुरमाड किंवा दगडाचे स्वरूप जर असलं तर एकदम चांगलं.
बरोबर आहे. आणि सर, आता बघतोय की आपण अगदी स्वच्छ जमीन आहे, मुरमाड जरी असली तर गवतही आपल्याला कुठं दिसत नाही. तर याची मशागत नंतर काळजी कशी घेतली पाहिजे साधारण?
तर आम्ही याची काय करतो, जून महिन्यामध्ये आपलं जे चाळणी मशीन असतं त्याने पूर्ण बाग सगळा चाळणी करून घेतो. त्याच्या अगोदर, चाळणी करायच्या अगोदर लेंडी खत, शेणखत ह्याचा जास्त वापर करतो आणि ते शेणखत ह्याच्यामध्ये फिसकारल्यानंतर किंवा टाकल्यानंतर त्याची चाळणी करून घेत असतो. सर्वसाधारण आमचा जो बाग आहे या बागामध्ये पाण्याचं अत्यंत कमी स्वरूप आहे. पाणी कमी जरी असलं तरी त्याचं नियोजन आम्ही अगदी टॉपचं केलेलं आहे, तंत्रज्ञान चांगलं वापरलेलं आहे. ड्रीप इरिगेशन सिस्टमने आम्ही झाडांना पाणी देतो. हे अशा स्वरूपात ड्रीपनी पाणी दिल्यामुळे जे मुळ्या असतात मुळ्या ओल्या राहतात आणि अशा कमी प्रमाणात त्या झाडाला जेवढं लागतं तेवढंच पाणी मिळाल्यामुळं पांढऱ्या स्वरूपाच्या ज्या मुळ्या आहेत, पांढऱ्या मुळ्या, त्यांची अगदी चांगल्या प्रमाणात वाढ होते आणि चांगल्या प्रमाणात वाढ वाढल्यामुळं गांडुळाचंही प्रमाण जमिनीमध्ये चांगल्या स्वरूपाचं होतं. गांडूळ असल्यामुळे अगदी भुसभुशीत जागा होते आणि याचा फायदा झाडाला होतो, फळाला होतो.
बरं. सर, जो आपला अंजीर शेतीमधला एकंदरीत अनुभव आहे, पीक म्हणलं की त्याला रोग प्रकार आलाच, कारण तो कुठल्याही पिकाला असतोच. तर एकंदरीत जर विचार केला तर अंजीर शेतीमध्ये अंजीर पिकावर असणाऱ्या रोगांची संख्या किती आहे किंवा कुठल्या प्रकारचे रोग येतात त्याच्यावर?
अगदी अंजिराला जर बघायचं झालं तर अगदी रोग जर आलं तर रोगच नाही, फक्त एक बुरशी. आता जो तांबेरा नावाचा एक प्रकार रोग आहे, आता सध्या आमच्या बागात दाखवायचं झालं तर कुठंच बघायला मिळणार नाही तुम्हाला. अगदी हिरो पान तुम्हाला बघायला मिळेल. सर्वसाधारण तांबेरा नावाचा एक रोग असतो, ही जिवंत बुरशी असते, ही पानाच्या पाठीमाग राहून ते पूर्ण पान जे असतं पूर्ण पोखरून खाण्याचा प्रयत्न करते. तर सर्वसाधारण आता आपला बाग हा पूर्ण निरोगी आहे, कुठंतरी 1% कुठंतरी हा तांबेरा प्रकार दिसतोय. तर आम्ही झाडाला जास्त शेणखत, निंबोळी खत आणि गांडूळ खताची जी स्लरी असते राहिलेली त्याचा वापर केल्यामुळं त्याच्यामुळे अगदी खूप स्ट्रॉंग आहेत मुळे त्याच्यामुळे झाडाला कसल्याही पद्धतीचा रोग आणि कुठल्याही प्रकारचा रोग होत नाही. रासायनमुक्त शेती हा आमचा प्रमुख उद्देश आहे, प्रमुख ध्यास आहे की येणाऱ्या पिढीला की खायला एकदम अगदी चांगल्या पद्धतीचं मिळालं पाहिजे, विषमुक्त मिळालं पाहिजे, त्याच्यावरतीच आम्ही काम करतोय. अगदी आमच्या शेतजमिनीत तुम्ही बघितलं असेल सगळीकडे लेंडी खत, शेणखत हे तुम्हाला नुसतं दिसतंयच, कारण आम्ही सगळ्यात जास्त वापर हा शेणखत, लेंडी खताचा करतोय. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे स्प्रे काही वापरत नाही. ट्रायकोड्रामा लिक्विडमध्ये असेल किंवा निमतेल असेल याचा आम्ही जास्त वापर करतोय. आणि दुसरा कसल्याही पद्धतीचा रासायनिक खतांचा कुठल्याही पद्धतीचा कुठल्याही प्रकारचा आम्ही काहीच वापरत नाही. हे जे तुम्ही बाग बघताय ह्याला पूर्ण विषमुक्त हा आमचा बाग आहे, त्याच्यामुळं ह्या फळाची साईज अशा पद्धतीची झालेली आहे.
एकंदरीत जर आता विचार केला, अगदी लागवडीपासून फळधारणीला सुरुवात कधी होती?
सर्वसाधारण जर आपण छोटी रोपे जर घेतली तर छोटी रोपे घेतल्यानंतर 1 ते 1.5 वर्षाचा कालावधी जातो. चांगली पद्धतीचे सेट होतात पण त्याला वेळ लागतो. तसेच जर आपण ऑलरेडीच लावताना 1.5 ते 2 वर्षाची जर आपण रोपे घेतली तर 1.5-2 वर्षाची रोपे अगदी 3 ते 4 महिन्यामध्ये हार्वेस्टिंगला येतात. आणि तुम्ही आता जो बघितला हा जो बाग बघताय हा आम्ही मोठेच रोपे लावली होती, हे अगदी 2 वर्षामध्ये अशा पद्धतीचं त्याचं पूर्ण एवढा मोठा असा घेरा त्याचा झालेला आहे. जो नोव्हेंबर महिन्यामध्ये जो चालू होणार आहे, ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये, त्याला खट्टा बार म्हणलं जातं. आणि सर्वसाधारण फेब्रुवारीपासून फेब्रुवारी मार्चमध्ये येणारा जो बार आहे त्याला मिठा बार बोललं जातं. तो मे पर्यंत त्याचा अंजीर आम्ही तोडतो, त्याला मिठा बार बोललं जातं. अशा 2 प्रकारामध्ये आम्ही त्या झाडांची विभागणी करून बार पकडतो. कारण सर्वसाधारण 8-10 एकरामध्ये जरी अंजीर असलं तर 5 एकरामध्ये आता धरायचं आणि 5 एकरामध्ये 5 एकरामध्ये खट्टा बार आणि 5 एकरामध्ये मिठा बार, असं दोन त्याच्या आम्ही दोन टाईपमध्ये त्याचा बार धरला जातो.
बर सर, आता जून जुलै मधला एक बहार आणि मे मधला एक बहार, म्हणजे असे दोन बहार आहेत फेब्रुवारी मार्च मधला.
हा, म्हणजे फेब्रुवारी मार्च मधला. हा,
तर चवीत काय फरक असतो सर दोन बहारामध्ये?
आपण जो खट्टा बार आहे ह्या वातावरणामध्ये ह्या महिन्यामध्ये जो आपण धरलेला असतो ह्याच्यामध्ये कधी आभाळ वातावरणामध्ये जे चेंजेस असतात त्याच्यामुळे चवीमध्येही थोडासा फरक पडतो. आणि जो मिठा बार म्हणतो आपण फेब्रुवारीमध्ये जो चालू होणारा मिठा बार, त्याच्यामध्ये झाडाला किंवा फळाला डायरेक्ट सूर्यप्रकाश मिळाला जातो, त्याच्यामुळं त्याच्या वातावरणामुळे चवीमध्ये गोडवा थोडा जास्त असतो. तुलनेने या महिन्याच्या म्हणजे खट्ट्या बाराच्या तुलनेने मिठा बार हा अधिकच मिठा असतो.
तर एकराचा विचार केला तर सर किती क्विंटल म्हणा किंवा उत्पादन किती निघतं आपल्या याच्यामध्ये?
सर्वसाधारण 4 वर्षानंतर चांगल्या पद्धतीचा बाग आम्ही सेटअप केल्यानंतर 21 ते 22 टन एकरी आम्ही त्याचं विक्रमी आवक म्हणजे विक्रमी उत्पन्न आम्ही त्याचं काढलेलं आहे. सर्वसाधारण 110 ते 120 किलोपर्यंत प्रत्येक म्हणजे पर प्लांट्स झाडाचं उत्पादन आम्ही काढलेलं आहे. विक्रमी असं उत्पादन आम्ही या झाडांचं काढलेलं आहे, कारण त्याला त्याच्या छाटणीपासून पूर्ण बाजारपेठ जाईपर्यंत पूर्ण नियोजन आम्ही केलेलं असतं.
एकंदरीत तयार झालेल्या उत्पादनाला बाजारपेठेचा विचार केला तर ती बाजारपेठ कुठे आहे आपल्याला?
तुम्ही आतापर्यंत कधी असं ऐकलं आहे का की अंजीर शेती लॉस गेलेली आहे किंवा शेतकऱ्यांनी अंजीर रोडला फेकून दिलेले आहेत? जसं की आपण फुलांचं ऐकतो, कांद्याचं ऐकतो, सगळ्यांचं ऐकतो, आंदोलन केलं. तुम्ही कदापि आतापर्यंत देशामध्ये कधी असं ऐकलेलं आहे का, न्यूज एक तरी बातमी ऐकलेली आहे का की अंजीर शेतकऱ्यांनी आतापर्यंत आंदोलन केलेलं आहे, अंजीर शेतकऱ्यांनी कुणी फाशी घेतलेली आहे? कदापि असं कधीच घडलेलं नाही. कारण अंजीर जी शेती आहे प्रामुख्याने 40 रुपयापासून 200 रुपये किलोपर्यंत बाजारभाव मिळाला जातो. तुम्ही फ्रेश जर अंजीर विकले तर 40 रुपयापासून 200 रुपये तर बाजार आहेच. ह्याचाच जर आपण पिकलेला अंजीर हा ड्राय जर केला तर 800 रुपयापासून 5000 रुपयापर्यंत हा बाजारभाव आहे. सर्वसाधारण टर्कीचा जो अंजीर आहे, सुका अंजीर व आपण म्हणतो ड्राय अंजीर, त्याच्यापेक्षा 50 पटीने मी म्हणतो आपला अंजीर चांगला आहे. ह्याला आम्ही ड्राय केलं होतं लास्ट म्हणजे मागल्या वर्षी, तर आपल्या पुण्यामध्ये 1,500 ते 2,000 रुपयाचा आम्हाला बाजारभाव त्याला मिळालेला आहे. सर्वसाधारण 1 किलो ड्राय अंजीर करायला 6 किलो अंजीर लागतात. 2,000-2,500 रुपयाचा चांगल्या प्रतीचा आम्ही ड्राय अंजीर विकलेला आहे.
पण उत्पन्नाचा विचार केलाय म्हणजे आर्थिक उत्पन्न विचारतो मी तुम्हाला, तर किती रुपयेपर्यंत मिळू शकतो शेतकऱ्याला?
आता ह्या वर्षी शेतकऱ्यांचं जाऊ द्या, आता जे तुम्ही जी बागा वगैरे बघितल्यात आमच्याच बागेचं आम्ही सांगतो, 8 एकरामध्ये या वर्षी 55 ते 60 लाख रुपयाची आम्हाला अपेक्षा आहे.
55 ते 60 8 एकरमध्ये, म्हणजे
60 लाखाची अपेक्षा आहे फ्रेश, हा 8 एकरमध्ये फ्रेश अंजिरामध्ये.
आणि उर्वरित जे आमचं 2 एकर क्षेत्र आहे ते फक्त आम्ही एप्रिल मे महिन्यामध्ये ड्राय अंजिरासाठी ठेवलं जातो, त्याचं उत्पादन वेगळं असतं.
म्हणजे एकरी जर विचार केला तर साधारण 10 ते 12 लाख रुपये तर सहज मिळू शकते.
हा, सहज मिळू शकतं.
वार्षिक उत्पन्न.
हा, वार्षिक उत्पन्न.
सर, आता हे झालं एकंदरीत. आतापर्यंत आपण अंजीर शेतीमध्ये येण्यासाठी एकंदरीत जमीन, हवामान, उत्पादन या सर्व प्रश्नावर चर्चा केलेली. एकंदरीत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तुमची शेती आवडली असेल, परंतु अनेक महाराष्ट्रातील आता नवीन तरुण युवक आहेत, कुठेही जॉब न करता आधुनिक पद्धतीने शेती करू इच्छित आहेत, तर काय सांगाल सर शेतकऱ्यांना, म्हणजे महाराष्ट्रातील तुम्ही शेतकऱ्याला काय संदेश देणार?
तरुण युवकांना माझं एकच म्हणणं आहे, कुठेही जॉब करण्यापेक्षा, कुठेही काय करण्यापेक्षा सर्व आपण शेतकऱ्याची पोरं आहोत. प्रत्येकाच्या घरी 20 नाही, 25 नाही, पण 5 एकर किंवा 2 एकर सुद्धा जमीन असती. याच्यामध्ये आपण हाय डेन्सिटी इस्रायल पद्धत वापरून 8 ते 10 एकराचं उत्पादन अगदी 2 एकरामध्ये आपण करू शकतो. तर सर्व तरुण युवकांना माझा एकच संदेश आहे की तुम्ही अंजीर शेती किंवा कुठल्याही फळबागे लागवडमध्ये उतरा, फळबाग शेती करा. ऊस शेती असेल, दुसरी काय शेती असेल, ही आळशी माणसाची लक्षणं आहेत. ऊस शेतीमध्ये काय होतं, एकरी 1.5-2 लाख रुपयाचं उत्पन्न मिळतंय आणि सर्वसाधारण खर्च हा 1-1.5 लाख रुपये येतो, 30-40 हजार रुपये अगदी एकरी मिळतात. तर तुम्ही ह्या अंजीर शेतीमध्ये जर वळाला तर अगदी 10-10, 12-12 लाख रुपयाचं उत्पन्न ह्या अंजीर शेतीमध्ये मिळतंय. आणि सर्वसाधारण जसं याचं वर्ष वाढेल, जसं याचं दिवस वाढतील, 4 वर्षाची बाग, 5 वर्षाची बाग, 8 वर्षाची बाग, 10 वर्षाची बाग, जसंही वर्ष वाढन तसं उत्पन्न लाखोंनी वाढत चालतंय.
प्रेक्षकांनो, अंजीर शेती संदर्भात आपण अजित डोंबे सरांसोबत चर्चा केलेली आहे. जर या शेतीमध्ये तुम्हाला यायचं असेल तर जमीन, हवामान किंवा उत्पादन, बाजारपेठ या संदर्भात सविस्तर अशी चर्चा आपण त्यांच्यासोबत केलेली आहे. आणि विशेष त्यांच्या गावाचं वैशिष्ट्य हे आहे की तुम्ही सबंध महाराष्ट्रभरामध्ये ज्या ज्या भागात वेगवेगळे पीक म्हणून ते ओळखले जातात त्या त्या भागाचं ते वैशिष्ट्य असतं. खोर या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे फक्त अंजीर शेती करणारे शेतकरी म्हणून ते ओळखले जातात. तर अंजीर शेतीमध्ये तुम्हाला जर यायचं असेल तर या गावाला नक्की भेट द्या. अजित डोंबे यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारची अंजीर शेतीविषयी माहिती हवी असल्यास त्यांना फक्त एक कॉल करा, तुम्हाला तात्काळ माहिती ते देतील. पुन्हा भेटू अशाच एका प्रेरणादायी उद्योगासोबत, शेतीसोबत किंवा शेतीला पूरक असणाऱ्या व्यवसायासोबत. तोपर्यंत धन्यवाद.